श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, आपण म्हणतो वाईट वेळ आपल्या शत्रूवर सुद्धा येऊ नये किंवा कुणावरही वाईट वेळ येऊ नये, परंतु स्वामी भक्तांनो कसं आहे, कधी कोणती वेळ कुणावरती येईल हे आपण सांगू शकत नाही. कधी कुणावरती चांगली वेळ येईल तर कधी कुणावरती वाईट वेळ येईल. कारण जीवन हे सुख आणि सावलीसारखं आहे, सॉरी ऊन आणि सावलीसारखं आहे. म्हणजेच सुख दुःखाचा जो खेळ आहे हा जीवनामध्ये खेळला जातोच. आज सुख आहे तर उद्या दुःख आहे, उद्या दुःख आहे तर परवा सुख आहे. हा ऊन सावलीचा खेळ आहे. परंतु जर तुमच्या जीवनामध्ये सुद्धा असेच प्रॉब्लेम असतील, असंच दुःख असेल, असे संकट असतील, समस्या असतील तर खचून जायचं काहीच कारण नाही आणि एकदम असं हवालदिल होण्याचं सुद्धा काहीच कारण नाही. त्याच्यावरती स्वामी यांनी आपल्याला भरपूर उपाय, भरपूर तोडगे, भरपूर सेवा सांगितलेल्या आहेत. पहा, काही लोकांना मानसिक प्रॉब्लेम असू शकतात, काहींना शारीरिक असू शकतात, तर काहींना फायनान्शियल असू शकतात, काहींना स्वतःच्या म्हणजे असे एक ना हजारो प्रॉब्लेम असू शकतात, नाही सांगू शकत आपण, तितके प्रॉब्लेम लोकांना असू शकतात. किंवा आज मला काही दोष आहेत, मला काही प्रॉब्लेम आहेत, तुम्हालाही काही दोष असतील, काही प्रॉब्लेम असतील, वास्तुदोष असतात, ग्रहदोष असतात, त्याचप्रमाणे शारीरिक, मानसिक, सामाजिक, भावनिक हजारो प्रकारच्या समस्या आपल्या जीवनामध्ये असतात. आता तुमच्याही जीवनामध्ये जर अशा समस्या असतील, तुमचाही वाईट काळ जर चालू झाला असेल तर घाबरून जाऊ नका. आज ज्या सेवा किंवा उपाय सांगणार आहे ते निश्चित तुम्ही करा. तुमच्या जीवनातील सुद्धा जो वाईट काळ आहे, ज्या समस्या आहे त्या दूर होण्यास निश्चित यामुळे तुम्हाला मदतच होणार आहे. अजिबात कोणीही खचून जायचं नाही, कोणीही धीर सोडायचा नाही, कारण सर्वांचं एकच औषध आहे, रामबाण औषध आहे, ते म्हणजे आपली स्वामी, आपलं कुलदैवत. तर अधिक वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. सर्वप्रथम जर म्हटलं तर आपल्याकडनं सर्वात मोठी जी चूक होते ती चूक म्हणजे आपण कधीही कुणाला दानधर्म करत नाही किंवा कधीही कोणी जर गरजू जरी आला तरीही आपण त्याला हकलवून लावतो. दरवाजात जरी आला तरी आपण त्याला हकलवून लावतो. तुझे हातपाय धडधाकट आहे, तुला कमवायला काय होतं, तुला कष्ट करायला काय होतं. एक ना हजारो प्रकारे आपण दूषण देऊन त्या व्यक्तीला अजून दुःखी करतो. आधीच तो दुःखी असतो, त्याला आपण अजून दुःखी करतो. 1-2 रुपये जरी दिले तरीही तो व्यक्ती खुश होतो. किंवा एखादा गरजू व्यक्ती आहे, त्याला खरंच तो भुकेलेला आहे, तर त्याला थोडंसं एखादा वडापाव म्हणा, काहीतरी एखादी केळी म्हणा, काहीतरी त्याला तुमच्या समोर खायला घाला, एखादा बिस्किटचा पुडा. एखादं लहान बाळ आहे, ते रस्त्याच्या कडेला फिरते, फुगे वगैरे काहीतरी विकते, त्याच्या पायात चप्पल नाही, त्याला चप्पल द्या. एखाद्याला पाऊस येतोय, पावसात बसले, त्याला छत्री द्या. काही ना काही दान करत चला. दानाला, स्नानाला अतिशय खूप खूप मोठ्या प्रमाणामध्ये महत्त्व आहे. म्हणून आपण सर्वात प्रथम जर म्हटलं तर आपण दानधर्म हा केलाच पाहिजे. दुसरी जी गोष्ट आहे ती दुसरी गोष्ट म्हणजे दोष.
आता दोष कुणाला नसतात, दोष हे प्रत्येकाला असतात. काहींचे पूर्वजन्मीचे दोष असतात, काहींचे आत्ताच्या जन्मीचे असतात, काहींचे पूर्वजन्म आत्ताचा जन्म दोन्ही जन्माचे दोष असू शकतात. सर्वात मोठा दोष जो म्हटला जातो किंवा मानला जातो तो म्हणजे पितृदोष. महिलांना पितृदोष हा दोन्ही घरचा असतो, माहेर आणि सासर. पुरुषांना फक्त एकाच घरचा असतो, परंतु पितृदोष हा सर्वात ज्याच्या पाठीमागे पितृदोष आहे त्या माणसाला इतक्या समस्या, इतके दुःख त्याच्या जीवनामध्ये येतात की तो माणूस अक्षरशः विचार करतो की बाबा रे, मीच असा वाईट का, मीच असं काय वाईट केले, खरंच या जीवनामध्ये देव आहे का, देव माझ्याच वाट्याला हे सर्व दुःख का देतोय, मी तर देवाचं एवढं सगळं करतोय तरी देवाने माझ्याच पाठी हे सर्व का लावले. म्हणजे एक ना हजारो विचार त्या व्यक्तीच्या डोक्यामध्ये येतात. ह्या सर्वातून मीही गेलेले आहे, म्हणून तुम्हाला त्रागा माझा होत असेल, दिसत असेल. पण असं आपल्याला वाटतं की बाबा रे माझ्याच बाबतीत का, तर असं जर आपल्या बाबतीत घडत असेल तर निश्चित समजून जायचं की आपल्याला प्रखर पितृदोष आहे. आपल्याला पितृदोष आहे तर पितृदोषावरती आपल्याला काय करायचं आहे, पिंपळाच्या झाडाला जाऊन दिवा लावायचा आहे, दक्षिण दिशेला दिव्याचं तोंड करायचं आहे. त्याचप्रमाणे पिंपळाच्या झाडाला दूध पाणी हे अर्पण करायचं आहे पौर्णिमेला, अमावस्येच्या दिवशी. त्याचप्रमाणे आपण ज्या मुंग्या आहे मुंग्यांना साखर खाऊ घालायची आहे, पशु पक्षी जे आहेत त्यांना थोडंसं धान्य वगैरे हे खाऊ घालायचं आहे. यामुळे सुद्धा आपला पितृदोष शमण्यास खूप मोठ्या प्रमाणामध्ये मदत होते. खूप प्रभावी असे उपाय आहेत. मी पितृदोष शमण्याचे उपायसुद्धा आपल्या व्हिडिओवर आपल्या चॅनलवरती टाकलेले आहेत, तेही तुम्ही पाहू शकता. त्यानंतरचा जो दोष, दुसरा दोष जर सांगायचा तर वास्तुदोष. वास्तुदोष तर खूप डेंजर असतो. पहा, आता आग्नेय दिशेला देवघर असतं, देवघराचा कोपरा हा आग्नेय दिशेला असतो. पण आपण म्हणतो की पुणे, मुंबई अशा मोठमोठ्या सिटीमध्ये आता दिशा कोणती हे समजत नाही. घरं एकतर छोटी छोटी असतात, मग त्या घरामध्ये कसं बरं, एकतर 10 बाय 10च्या खोल्या किंवा एकदम छोट्या छोट्या खोल्या असतात, त्या खोल्यांमध्ये एकतर राहायचा प्रॉब्लेम असतो. देवघर कोणत्या दिशेला, किचन कोणत्या दिशेला हे काहीच समजत नाही. मग ताई कसं करायचं? हे पहा, आपल्या मोबाईलमध्ये गुगल आहे, त्या गुगलवरती जाऊन तुम्ही व्यवस्थित दिशा वगैरे जर टाकल्यात, कंपास आहे त्यामध्ये जाऊन व्यवस्थित दिशा वगैरे पाहिल्या आणि त्या दिशांनुसार जर तुमच्या लक्षात आलं की आग्नेय दिशेला आपले टॉयलेट बाथरूम आहे, तर जर तुमचं भाड्याचं घर असेल तर ती रूम तुम्ही तात्काळ सोडा. दुसऱ्या ज्या ठिकाणी व्यवस्थित आहे, सर्व वास्तुशास्त्रानुसार आहे, त्या रूममध्ये राहायला जा. जर स्वतःचंच जर असेल तर ते स्वतःच्या घरामध्ये चेंजेस करण्याचा प्रयत्न करा. चेंज करणं किंवा अदलाबदल करणं शक्य नसेल तर कोणत्या तरी वास्तुशास्त्र तज्ज्ञ जो आहे त्याचा व्यवस्थित सल्ला घ्या, त्यावरती व्यवस्थित जे काही विधी आहेत ते विधी करा आणि त्यावरती उपाय करा आणि नंतरच तेथे राहा. आणि जर भाड्याचं असेल तर तात्काळ सोडा. पुन्हा सांगते, कारण वास्तुदोष म्हणजे देवघराच्या ठिकाणी जर आपलं टॉयलेट बाथरूम असेल तर आपल्या जीवनामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये संकट येतात. त्यानंतरचं जर सांगायचं म्हटलं तर कुलदेवी.
आता सर्वात गहन प्रश्न आहे कुलदेवी. आता बहुतेक लोकांना 75 ते 80% लोकांना त्यांची कुलदेवी कोणती, कुलदैवत कोणतं हेच त्यांना माहिती नसतं. कुलदैवतसुद्धा माहिती नसतं, कुलदेवीसुद्धा माहिती नसतं. अशा पिढ्याने पिढ्या लोकांच्या गेलेल्या आहेत की त्यांना कुलदैवत कोणतं हे सुद्धा साध्या साध्या गोष्टीसुद्धा माहिती नसतात. आणि ही माहिती नसल्यामुळं काय होतं, ते कोणीतरी सांगतं की बाबा तुला कुलदेवीची नड आहे, तुझ्या कुलदैवताची नड आहे, तू हे हे कर. ते काय करतं, आई सोडून मावशीची सेवा होते. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य असं थोडक्यात सांगायचं म्हटलं तर आता तुमची कुलदेवी समजा आहे तुळजापूरची आई अंबाभवानी किंवा अंबामाता, आणि तुम्ही सेवा करताय माहूरच्या देवीची. आता ह्या सगळ्या बहिणी आहेत, मग ते असंच होतं ना, आपली आई कोणती, तुळजापूरची आई भवानी माता, आणि आपण सेवा कोणता करतोय, रेणुका माता. म्हणजे जी आपली मावशी आहे तिची सेवा करतोय, तर निश्चित आई ही रागवणारच ना, तिचा कोप हा होणारच ना, आणि ती आपल्याला त्रास निश्चित देणारच. कारण आईची सेवा ही प्रथम येते, त्यानंतर ना मावशींची सेवा येते, त्यानंतर कुलदैवत, आपल्या कुलदैवत. आता कुलदैवतसुद्धा लोकांचं वेगवेगळं आहे, काहींचं पालीचे खंडोबा राया आहेत, काहींचे जेजुरीचे आहेत. म्हणजे आपले कुलदैवत कोणतं आहे हे सुद्धा माहिती करून घेणं खूप गरजेचं आहे. देवी देवतांचा कुलाचार दरवर्षी वर्षातून एकदा किमान करणं गरजेचं आहे. घरातील कोणीतरी मूळ ठिकाणी कुलाचार करण्यासाठी जाणं गरजेचं आहे. तेथे जाऊन खंडोबारायांची तळी भंडार करणं गरजेचं आहे. जी तुमची कुलदेवी आहे तेथे जाऊन तुम्हाला कुलदेवीची सेवा म्हणजे गणानारायण ओटी वगैरे भरणं, हे सर्व करणं तिथं जाऊन करणं खूप गरजेचं आहे. वर्षातून एकदा खरंच जाणं शक्य होतं. कारण पहा, ज्यावेळेस आपल्या घरामध्ये 1000-500 रुपये दिवसाला येतात किंवा तुमची महिन्याची सॅलरी असेल 20-25 हजार, त्यातून तुम्ही 10-10 रुपये 100-100 रुपये जरी बाजूला ठेवले तरीही तुम्हाला वर्षभरातील जो देवी देवतांचा खर्च आहे तो निश्चित निघणार आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही दरवर्षी देवी देवताला जाल ना, त्यावेळेस तुमचा जो वायफळ खर्च जो दवा डॉक्टर दवाखाना याच्यावरती होतो तो वाचणार आहे, तो होणारच नाही. कारण ज्यावेळेस आपल्या कुलदेवींचा आशीर्वाद आपल्याला भेटतो त्यावेळेस आपल्या जीवनामध्ये या समस्या राहतच नाहीत. त्याचप्रमाणे आपल्याला नवारव मंत्र सर्वांना माहिती आहे. नवारव मंत्राचा आपल्याला नित्यसेवेमध्ये पठण करायचं आहे. नवारव मंत्राचं पठण करणंही शक्य नसेल तर तुमच्या कुलदेवीचे जे नाव आहे, जो कोणता मंत्र आहे त्या मंत्राचं जरी निदान तुम्ही रोजच्या रोज पठण करत चला, खूप ताकद आहे या सर्वांमध्ये. त्यानंतरनं जे दुर्गा सप्तशती पाठ आहे, दुर्गा सप्तशतीचा महिन्यातून किमान एक तरी पाठ करा, 15 दिवसातून एक तरी पाठ करा, किमान एक तरी पाठ दिवसाला महिन्याला तुम्हाला होईल त्या तितक्या वेळेस तुम्ही करा. याच्यामध्येही खूप मोठ्या प्रमाणामध्ये ताकद आहे. तुमच्या जीवनामध्ये जे काही प्रॉब्लेम, जे काही संकट आहेत ते सर्व शमवण्यासाठी नवारव मंत्र, त्याचप्रमाणे दुर्गा सप्तशती खूप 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 महत्त्वपूर्ण आहे. ह्या जरी तुम्ही सेवा करायला जरी सुरुवात केलं, नित्यसेवेमध्ये तुम्ही नामस्मरण जरी तुमचं वाढवलं तरीही तुमच्या जीवनातील 99.99% प्रॉब्लेम तेथे सॉल्व्ह होताना दिसतील. खूप आणि खूप जालिम आणि खूप असे प्रभावी उपाय आहेत. जरी तुम्हाला कुलदेवीला, कुलदेवतेला जाणं शक्य नसेल तर घरातील जे कोणी मोठे असतील, सासू सासरे, दीर भाऊजाई, जे कोणी मोठे असतील, समजा तुमचे मिस्टर किंवा तुमचे मिसेस, त्यांना पाठवा. त्यांना तिथे जाऊन कुलाचार वगैरे करायला सांगा. पहा, कुलदेवी आणि कुलदैवत हे आपल्या कुळाचा उद्धार करणारे असतात. ज्यावेळेस आपण त्यांचा मान सन्मान करतो त्यावेळेस आपल्या कुळाचा उद्धार झाल्याशिवाय राहत नाही. आपण म्हणतो मला संतती सुख नाही आहे किंवा संतती प्राप्त होत नाही किंवा माझा विवाहच जमत नाही ताई, खूप वय होऊन गेलेला आहे, आमच्या मुलाचा मुलीचा विवाह जमत नाही, आमच्या मुला मुलीला मुलगा मुलगी नाही, म्हणजे असे एक ना हजारो कमेंट्स येतात, त्याच्यासाठी उपाय सांगा. तर त्याच्यासाठी एकच उपाय आणि सर्वात जालिम आहे की तुम्ही तुमचे कुलदैवत आणि कुलदेवी जी आहे त्यांचं सर्वप्रथम जे काही कुलाचार आहे ते करा. सर्वात आधी तुम्हाला पितृदोष शमवण्यासाठी सर्वात आधी ही सेवा, पितृदोषाची सेवा करायची आहे. पहा, तुम्ही कुलाचार जरी केलात आणि पितरांची सेवा जर केली नाही तरीही तो कुलाचार लागू पडत नाही. कारण सर्वप्रथम देवांच्याही आधी आपल्याला आपले जे पितृ असतात त्या पितरांना शांत करणं गरजेचं असतं. ज्यावेळेस आपण आपले पितृ तृप्त करतो, पितरांची शांती करतो, त्यानंतरच आपण जे काही देवी देवतांचं सेवा करू त्या सेवांचा आपल्याला फायदा होत असतो. भले आता आपले कर्म खूप चांगले आहेत, आपण आता सर्वांबरोबर खूप चांगले वागतो, परंतु आपले पूर्वकर्म कसे होते, काय होते हे आपल्याला माहिती नाही. त्याच्यामुळं आपल्याला हे सर्व गोष्टी या सर्व ज्या गोष्टी आहेत त्या करणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे स्वामी सारामृतमध्येही खूप मोठ्या प्रमाणामध्ये ताकद आहे. होता होईल तर एक दिवसीय पारायण करा. एक दिवसीय पारायण शक्य नाही तर दिवसाला 3 अध्याय वाचा, 7 अध्याय वाचा, 11 अध्याय, तुम्हाला जितके अध्याय वाचणं शक्य आहे तितके वाचा, परंतु पठण करत चला, नामस्मरण कंटिन्यू करत चला. असं नाही की तुम्ही हातामध्ये जपमाळ घेऊनच नामस्मरण करा, असं नाही. तुम्ही उठता बसता जरी नामस्मरण जरी केलं, स्वच्छ मनाने जर केलं तर ते स्वामी आईला अतिशय प्रिय आहे. स्वामी आईला, आपल्या कुलदेवतांना अतिशय नामस्मरण प्रिय आहे. त्यांना आपण कधीही आर्त हाक जर मारली तरीही ते उभे राहतात. अगदी लाचच्या क्षणीसुद्धा आपल्याला प्रचिती देण्यासाठी ते उभे राहतात. आपल्या सर्व कुळाचा, आपल्या घरादाराचा उद्धार जर आपल्याला करायचा असेल तर या जे काही सेवा सांगितल्या त्या सेवा निश्चित तुम्ही कराल ही माझी अपेक्षा आहे. निश्चित तुम्हाला कोणतीही शंका समस्या राहिली नसेल, जरी राहिली असेल तर कमेंट्समध्ये सांगा, निश्चित उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. ज्या कमेंटचं उत्तर देणं शक्य असतं आणि व्यवस्थित कमेंट्स असतात त्यांचंच उत्तर मी देत असते. सर्वच कमेंट्सचं उत्तर देणं मी हे करत नाही, कारण कसं असतं, काही काही कमेंट्स असे असतात की त्याला उत्तर काय द्यावं हेच मला समजत नाही. कारण व्हिडिओमध्ये सर्व काही माहिती सांगितलेली असते तरीही विनाकारण कमेंट्स असतात, त्याला मी उत्तर देणं टाळते. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जे जे स्वामी समर्थ हे लिहिलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.